नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर एका नवीन विषयासोबत बोलणार आहोत. तर विषय असा आहे की 420 व इतर सेक्शन खाली जर गुन्हा दाखल झाला, म्हणजेच फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला, एका व्यक्तीने एक गुन्हा दाखल झाला होता, त्या संबंधित व्यक्तीने फसवणूक केल्याचा त्या व्यक्तीवर आरोप होता. मग तो व्यक्ती त्या आरोपाच्या विरोधात आपल्या माननीय कोर्टामध्ये जामिनासाठी आला आणि त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये जामीन दाखल केला. जी फिर्याद दाखल झाली होती त्या फिर्यादीनुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्या व्यक्तीला माननीय कोर्टासमोर आणले आणि कोर्टामध्ये ज्यावेळेस प्रोसिजर चालू झाली जामिनाबाबत, त्यांना त्याचा जामीन अर्ज कोर्टामध्ये दाखल केला आणि त्या दाखल केलेल्या जामीन अर्जामध्ये तो त्या व्यक्तीचं असं म्हणणं होतं की जेवढ्या रकमेचा मी फ्रॉड केलेला आहे तेवढी रक्कम मी माननीय कोर्टात भरण्यास तयार आहे. तिचं त्या जामीन अर्जामध्ये असं म्हणणं होतं की जेवढ्या रकमेचा मी फ्रॉड केलेला आहे, म्हणजे जेवढ्या रकमेचा फ्रॉड केल्याचा माझ्यावर आरोप आहे तेवढी रक्कम मी भरण्यास तयार आहे व तेवढी रक्कम भरल्यास मला जामीन देण्यात यावा. परंतु मित्रांनो, माननीय जिल्हा न्यायाधीशांनी त्याचा जामीन अर्ज फेटाळला व तो जो व्यक्ती ज्या व्यक्तीवर एवढ्या रकमेचा फ्रॉड केला असा आरोप होता आणि ज्या व्यक्तीच्या विरोधात FIR दाखल झाली होती त्या व्यक्तीने तो डिस्ट्रिक्ट कोर्टाचा म्हणजे जिल्हा न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात हायकोर्टात गेला आणि हायकोर्टात देखील त्याच्या जामीन अर्जामध्ये त्याचं असं म्हणणं होतं की जेवढ्या रकमेचा फ्रॉड केल्याचा माझ्यावर आरोप आहे तेवढी रक्कम मी भरण्यास तयार आहे, परंतु त्या रकमेचा फ्रॉड केला आणि ती रक्कम भरली म्हणून त्याला जामीन देता येणार नाही असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. तर मित्रांनो, त्या केसचं नाव आहे दत्तात्रय गोरे विरुद्ध महाराष्ट्र सरकार आणि या केसमध्ये मित्रांनो तुम्ही त्या व्यक्तीने तेवढ्या रकमेचा फ्रॉड केल्याचा आरोप असल्याबाबत आणि तेवढी रक्कम भरली म्हणून त्याला जामीन देता येणार नाही, तर त्याला जामीन घेण्यासाठी केसमधील इतर मेरिटवरती जामीन मागावं लागेल, अन्यथा रक्कम भरली म्हणून त्याला जामीन देता येईल असे देता येणार नाही असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.